Audio Jungle.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मजूर कामगार युनियनच्या उपाध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार, ज्यांचं सामाजिक, शैक्षणिक आणि पत्रकारितेमध्ये मोलाचं योगदान आहे, ते महेंद्र सोनावणे साहेब यांची महाराष्ट्र राज्य मजूर कामगार युनियनच्या भिवंडी शहर अध्यक्ष भारतजी तांबे साहेब यांच्या हस्ते नेमणूक झालेली आहे. तर त्यांचं मी या युनियनचा सरचिटणीस म्हणून त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये कामगारांना न्याय देण्यासाठी पत्रकार महेंद्र सोनावणे हे प्रयत्न करतील अशी आम्ही अपेक्षा त्यांच्याकडून या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांना युनियनमध्ये चांगल्या काम करण्याच्या शुभेच्छा देतो.
विचारांना विनम्र अभिवादन करून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले उपस्थित असलेले पत्रकार माननीय फारुख मेमन साहेब, त्याचप्रमाणे साहेबांचं नाव प्रवीण सूर्यराव प्रवीण सूर्यराव साहेब, त्याचप्रमाणे आमच्या युनियनचे सरचिटणीस माननीय अशोक पाटोले साहेब, त्याचप्रमाणे आमच्या युनियनचे कार्याध्यक्ष माननीय विकासजी धनगर साहेब, त्याचप्रमाणे आमच्या युनियनचे सचिव माननीय आनंद जगताप साहेब, त्याचप्रमाणे मान्यवर उपस्थित उपस्थित बंधूंनो, माझे मान महेंद्र सोनावणे साहेब हे महा हे पत्रकार करत असताना त्यांनी त्यांची त्यांनी सामाजिक, शैक्षणिक आणि असंघटित कर्मचाऱ्यांना न्याय देण्याचं काम केलं आणि त्यांची या महाराष्ट्र राज्य मजूर जनरल कामगार युनियनमध्ये त्यांची उपाध्यक्ष म्हणून आम्ही नियुक्ती करत आहोत. ते कामगारांना न्याय दे देतील. कामगारांचे जे विषय आहेत ते प्रशासनासमोर ते चांगल्या पद्धतीने मांडतील. आम्ही सोनवणे साहेब हे अभ्यासू आहेत, विचारवंत आहेत, चांगलं त्यांच्याकडे नेतृत्व आहे, कर्तृत्व आहे आणि ह्या महापालिकेमध्ये ते रोखठोक पुरावे निश्चित विचार मांडणारे पत्रकार महेंद्र सोनवणे साहेब या महाराष्ट्र राज्य मजूर जनरल कामगार या युनियनला लाभले. खरोखरच आम्ही भाग्य समजतो. महेंद्र सोनवणे साहेब हे महापालिकेचे जे कर्मचारी आहेत, प्रत्यक्षात ते प्रत्येक कॅबिनला जाऊन कर्मचाऱ्यांचे काय विषय आहेत हे विषय घेऊन ते प्रशासनाजवळ मांडतील अशी अपेक्षा आहे. त्यांचं काम खूपच चांगलं आहे. त्यांनी शासकीय, निमशासकीय आणि असंघटित कर्मचाऱ्यांना न्याय द्यायचं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्या महाराष्ट्र युनियनमध्ये ते ह्याच पद्धतीने काम करतील अशी मी ग्वाही देतो.
आमचे पत्रकार मित्र महेंद्र सोनवणे हे एक अभ्यासू पत्रकार आहेत. सामाजिक जाणीव आहे त्यांच्याकडे. ते आपल्या पत्रकारितेतून नेहमीच सामाजिक समस्या सम मांडत राहिलेले आहेत आणि त्याचबरोबर त्यांना कामगारांच्या समस्यांचाही चांगला अनुभव आहे. या साऱ्या गोष्टींचा फायदा घेऊन महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य मजूर जनरल कामगार युनियनचे अध्यक्ष ताम तांबे साहेब यांनी त्यांची नियुक्ती उपाध्यक्षपदी म्हणून केल्यामुळे मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील आयुष्यात पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. आणि तांबे साहेब यांचेही मी अभिनंदन करतो की त्यांनी एक हिरा आपल्या याच्यासाठी युनियनसाठी निवडला आहे, म्हणून त्यांचे अभिनंदन.
त्या प्रतिमांना त्रिवार अभिवादन करतो. आमचे सर्वांचे जवळचे मित्र भारतजी तांबे साहेब, महाराष्ट्र राज्य मजदूर कामगार युनियन च्या वतीनं आज दिनांक नऊ सहा दोन हजार चोवीस रोजी आमचे अगदी जवळचे मित्र, नातेवाईक असणारे महेंद्रजी सोनवणे साहेब यांना कामगारांच्या बाबतीत बराचसा अनुभव आहे. कामगारांच्या समस्या काय काय, कामगारांचे मुद्दे काय आहेत, कामगारांना कुठल्या पद्धतीने न्याय मिळाला पाहिजे, अशा अनेक सामाजिक संघटनेमध्ये काम करणारे आणि आता भारत तांबे साहेबांनी त्यांची नियुक्ती आपल्या महाराष्ट्र राज्य मजदूर जनरल युनियनच्या कामगारांपदी नियुक्ती उपाध्यक्ष म्हणून केली, त्याबद्दल त्यांना त्यांचा पुढील जी कार्यप्रणाली आहे ती भरभराटीस जावो आणि कामगारांना, महानगरपालिकेच्या सर्व कामगारांना योग्य पद्धतीने न्याय मिळवून देतील अशी मी आशा ठेवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्य मजूर जनरल कामगार युनियन या भिवंडी युनिटच्या संघटनेने मला उपाध्यक्ष या पदावर नेमणूक केलेला आहे आणि कामगारांची जी अपेक्षा भिवंडी युनियनचे युनिटचे अध्यक्ष सन्माननीय तांबेसाहेब यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे आणि कामगारांच्या न्याय हक्कासाठी मी उद्यापासूनच सक्रिय कामाला लागणार आहे. कामगारांचे अनेक प्रश्न, गेल्या अनेक वर्षाची पत्रकारितेचा अनुभव माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे भिवंडी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची काय दुर्दशा आहे ही मी स्वतःहून अनुभवलेली आहे, पाहिलेली आहे, त्याचे अनेक प्रश्न मला माहिती आहे आणि हे प्रश्न मी उद्यापासूनच सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी मी अनेक कार्य अनेक कर्मचाऱ्यांशी बोललेलो आहे आणि त्याचा फायदा या युनियनला नक्कीच होणार आहे आणि माझं कार्य मी नेटाने सुरू करणार आहे. धन्यवाद.